सर नमस्कार, तुमचं नाव सांगा सर.
नमस्कार. शरद संपतराव कदम,
ओके, राहणार?
पंधरी कुरणेवाडी, बारामती.
ओके, बारामती. ओके, आता जो ऊस पाहतोय सर, काय तुमची पहिली प्रतिक्रिया ऊस पाहून? काय वाटतं, आनंद काय
आनंद उत्तम प्रकारचा आनंद आहे तुमची सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीची.
वाटतं? <laughs> बर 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 बर.
असं आहे.
म्हणजे आता जर पाहायला गेलं सगळीकडे तुमचे मित्र कंपनी ऊस पिकवतात, बरोबर का नाही?
हो हो.
सध्या ऊसाची काय परिस्थिती आहे आता याच्यामध्ये?
ऊसाची परिस्थिती म्हणजे जर हे टेक्निक वापरलं तर छान आहे.
हा,
म्हणजे केमिकलमध्ये एवढं काही हे नाहीये. हा नाहीये, कारण उन्हाळ्यात पाण्याची परिस्थिती कमी होती.
आनंद नाहीये. बर बर, हा,
त्या त्या मानाने हा जो प्रोग्रेस आहे तो उत्तम आहे.
उत्तम प्रकारचं आहे. त्याच्यामध्ये आता हा जर पाहायला गेला सर तर एक कांडी म्हणजे हे वरूनच सोललाय बरं का.
हा बरोबर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 आणि इथं 39.
39.
म्हणजे जर खालचं जर आपण खालचं जर खोड पकडलं तर 40 कांड्याचा ऊस आहे सर, बरोबर आहे?
हम्म. हा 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 40 कांडे.
खोड पकडलं तर 40 कांड्याचा ऊस आहे. आणि तुम्ही जर इथचं अंतर पकडलं सर, आता जर जवळून पाहिलं सर इथाचं, तुम्हीच हात दाखवा सर.
हा, हे डिस्टन्स आहे. ठीक आहे हे.
हा, एक इंच तुमचं काय ऊसाचं काय लांबी आहे त्याच्यामध्ये, बरोबर आहे का नाही?
हं. हो आहे. हो, तिकडून बी आहे.
तिकडूनच्या साईडला बी आहे म्हणजे बघितलं तर.
हम्म.
आणि जाडी जर बघितली सर तुम्ही जाडी, आता ह्याची जर जाडी बघितली तर बघा, आता हात माझा हात आहे बघा, याच्यामध्ये तुमचे 2 बोट बसतात, बरोबर?
हम्म, हम्म. हम्म.
खताचं मॅनेजमेंट सांगा ना कसं केलं यांनी.
त्यांनी बेसलला आहे ना 10 कृषी अमृत च्या बॅगा टाकलेल्या आहेत आणि सॉईल ट्रीटमेंट केलेली.
हा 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 हा
सॉईलमध्ये रोपाचे ट्रे बुडवलेले आहेत आणि ट्रे बुडवून रोपाची लागवड आहे ही.
हा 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 बर बर बर.
रोप लागवड आहे.
हा, रोप लागवड केली.
रोप लागवड आहे.
हा,
हा, आणि सुरुवातीलाच त्यांनी 2 लिटर सॉईल चार्जर एकरी सोडलेले
हम्म. हम्म.
सुरुवातीला.
सुरुवातीला आणि
ओके, म्हणजे सुरुवातीला कृषामृत किती टाकले म्हटले?
10 बॅगा टाकल्या.
10 बॅग. म्हणजे तुमच्या कुठल्या लागणीच्या टायमिंगला का मोकळ्या राहणार 10 बॅग सोडून दिल्या?
नाही नाही, मोकळेच राहणार, लागवड करायच्या अगोदरच. हा, आणि त्यानंतर त्यांनी रेगाच्या वेळेस RNPH 3 kilo आणि कृषी अमृत 15 बॅग तर दुसऱ्या वेळेस टाकलेले आणि सॉईल चार्जर 2 लिटर सोडलेले, त्याच्याबरोबर मायक्रो चार्जर बी सोडलेले मायक्रोरायझा.
ओके, बर. हा, बर बर बर. ओके ओके, हा, बर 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 बर
आणि फवारणी त्यांचे फ्रूट क्रॉप लिपच्या 2 फवारणी झालेली आहेत.
बर.
आणि त्यानंतर परत बांधणीच्या काळा वेळेस त्यांनी RNPH 3 kilo, कृषी अमृत 15 बॅग आणि मायक्रो चार्जर 250 ग्रॅम हा डोस दिलेला आहे.
okay, हा, ओके.
आणि नाही, बांधणीला 3च वेळा डोस झालेला.
दुसऱ्या सेकंड डोस त्याला म्हणतो आपण बांधलेला, म्हणजे 3 वेळा डोस झाले.
हो, साधारण 40 बॅग गेली त्यांना
पण टोटल बॅग किती गेले आपल्या सगळ्या?
40 बॅग कृषी अमृत.
40 बॅग गेली कृषी अमृतच्या.
कृषी अमृतच्या आणि RNPS 6-6 kilo गेले.
हा, ओके. म्हणजे साधारण आता पाहायला गेलं सर ऊसामध्ये तर ॲव्हरेज पाहिलं तर एवढं ॲव्हरेज मिळत नाही आता, बरोबर? तुम्हाला काय वाटतं सर, तुमची प्रतिक्रिया काय की किती ॲव्हरेज मिळेल असं वाटतं?
85च्या आसपास मिळेल.
85च्या आसपास. तुम्ही मगाशी एकदा सांगत होता किस्सा की बाबा सध्या पाऊस भरपूर झालाय परंतु उत्पादन घटले.
हा सध्या हा लोकांची आता मगाशी मी प्रतिक्रिया ऐकल्यावरनं मलाही समजलं की 60 पर्यंत मी निघतोय एकरी.
हा, एकरी 60 पर्यंत निघतोय, म्हणजे आपला 85 निघतोय, म्हणजे 60 70 80 म्हणजे 25 टन जास्त निघतोय.
हा 60 पर्यंत निघतोय. 20-25 टन आपलं वाढतंय म्हणजे.
केमिकलचा अनुभव काय सांगतो आता तुम्ही याच्यामध्ये थोडे जुने असले तरी पण केमिकलचा अनुभव नवीन आहे तुमचा.
आता नाही थोडासा उसाव काय झालाय, वातावरणाचा इफेक्ट झालेला आहे.
हा हा
ही जी वाड आहे ना, वाड्याची बाजू पूर्ण अशी वाळलेली बऱ्यापैकी.
हा,
तुम्ही 2-4 किलोमीटर मध्ये फिरू आपण म्हणजे जाताय आता, म्हणजे चांगले सुंदर सुंदर प्लॉट सप्टेंबर ऑक्टोबर मधले हिरवे दिसणारे आता त्यांचे वाडे वाळायला लागलेले.
लोकांचे. हा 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 हा, वाळायला लागले त्याच्या, म्हणजे
हा म्हणजे आतमध्ये त्याचा अंश आता वीक होत चाललाय.
वीक होत चालला.
रसाचा मधनं साखर जी होती त्याचा अंश वीक होतोय आता.
हा,
याचा अर्थ जर वाड हिरवा असेल तर तो ओकेच, कारण तिथनं सप्लाय खाली चालूच आहे ना मुळ्यांपर्यंत.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. बरोबर बरोबर.
आणि आपला ऊसाचे तर बघितलं तर ऊसाची वाड्याची ग्रीनरी टिकून आहे अजून.
हा वाड्याची किनारी ते टिकून आहे.
सर हा ऊस एवढा वाढलाय की हा ऊस पडलाय, पडून त्याला वाढायचं कुठे हे कळालं नाही. तुम्ही जर असा वरती केला, थोडं वरती करा, असं वरती धरा सर सगळीकडे.
कळालं नाही.
आता बघा ना, हा ऊस जर बघितला सर तो किती उंच दिसतोय बघा ना.
3-4 ठिकाणी वाकलेला आहे.
म्हणजे साधारण सर 10 कांड्याला जरी आपण तुकडा केला तर साधारण 4 तुकडा करतो. तुम्ही हा जर मोळ्या पाहिल्या सर, आता याच्यामध्ये बघा उभा राहता येत नाही आपण तरी दाखवतो.
मोळ्या मोळ्या
आता याच्यामध्ये सर एक मुळी बरं का, बघा आता मुळे मी सारतो, ही दुसरी मुळी, हा त्याच्या खाली ही तिसरी मुळी बघा सर. आता याच्यावरती आपण थोडं तिसरी मुळी, ही झाली तिसरी मुळी, त्याच्या खाली ही चौथी मुळी सर, त्याच्या खाली ही पाचवी मुळी सर, आणि ह्याच्याही खाली एक मुळी आहे सर. बघा याच्या खाली ही 6 मुळे, म्हणजे सर एका ठिकाणी 6 मुळे आहेत.
सहा सहावी मग.
आणि असंच नाही, थोडंसं आपण जर पुढे पाहिलं सर, आता थोडंसं पुढे, आता कॅमेरा थोडंसं पुढे जावा सर, याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल प्रत्येक मुळीवरती तुम्ही जर पाहिलं तर मुळ्या भरले ते, म्हणजे एका ह्याच्यात 6-6 मुळे आहेत सर त्याच्यामध्ये. म्हणजे पुढेपर्यंत जर बघितलं आता कॅमेरा पुढे दाखवा असा, कडेपर्यंत 6-6 मुळे आहेत सर त्याच्यामध्ये. प्रत्येकात काय होतं, एक मुळी एका जमिनीवरती राहते, बरोबर आहे का नाही? हा हा,
आणि एका ऊसाचं वजन हे 3.84 3.75 किलो वेट आहे.
काय बोलता?
3,800.
3800 वेट आहे एका ऊसाचं.
नाहीतर सर शक्यतो आज जर ऊस पाहिले,
हा का हो?
हो आहे ना, मदन केलेलं आहे.
हा
आणि तोही आम्ही नॉर्मल साईजचा घेतलेला आहे. म्हणजे जी ही लोक म्हणत होती की ह्या साईजचा घ्या, तो घेतला असता तर 4 किलो बसला असता ऊस.
हा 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 हा
म्हणजे आता आपण कसं हा ट्रायलला घेतला मधलाच अचानकपणे, सेम त्या बेसनी.
हा, बरोबर, हा हा हा.
आता हा ऊस मी काढतो थोडासा, तुम्हाला दाखवतो सर. याच्यामध्ये तुम्ही जर ऊस पाहिला, आता आपण मोडूया या ऊसाला बरं का. त्याच्यामध्ये आता ऊस कसा वाजला खट्टपणे.
कडक.
हा, आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहायला गेला तर तुम्हाला कुठे दशी दिसते का बघा.
नाही नाही, तशी नाही खाल्लाय, रोज खातोय ऊस.
हा, तुम्ही हा पाहिला ऊस कुठे दशी दिसते का सर? याच्यामध्ये बघा आता तुम्हाला कुठेच दशी नाही दिसणार, बरोबर आहे?
नाही नाही. हा.
म्हणजे हा जर ऊस पाहिला तुम्ही तर याचं वजन वाटतंय.
हा.
हा
असं क्रॅक होती लाईन बरं का, अशी अशी क्रॅक होती, पण ते आता ह्यांच्या म्हणण्यात ना आलं
हा हा
साखर वाढते ना ते.
हा,
की साखर वाढल्यामुळे ते असं त्यातला रस एक्सपांड होतोय बाहेर कांडीतून.
अगदी बरोबर आहे ना. बघा ना, ज्या टायमिंगला साईज व्हायला लागते, समजा एखादा डाळिंब क्रॅक जातं, डाळिंब क्रॅक जातं कशासाठी? कारण त्याच्यामध्ये काय वाढत असते, शुगर वाढत असते, म्हणजे ती साईज घेत असतं.
हा, साईज घेतात.
अशा टायमिंगला जर त्याला वाढायला चान्स नाही भेटला आणि हार्ड असेल साईजचं तर ते क्रॅक जाणार ना त्याच्यामध्ये, बरोबर आहे का नाही?
कीड नाही. नाही नाही, कीड नाही. फक्त आणि उंदीर एक लागतात, उंदीर एक बऱ्यापैकी खाली सापडले.
खाली त्याच्यामधला बघा, आता आपण मगाशी एक उदाहरण बी पाहिलं बघा त्याच्यामध्ये सर, की तुम्ही काय म्हटलं की बाबा इकडच्या साईडला आता बघा हा जर पट्टा बघितला तर हा पट्टा दाखवू आपण शेतकऱ्यांना, ह्या तीन सऱ्या पूर्णपणे अशा विकनेस झाले ते, बरोबर आहे का नाही?
हा. हा हा, या तीन सऱ्या आमच्या ह्याच्यात.
त्याचं कारण आहे ना बघा, त्या ह्याच्याला जर तुमचं पाणीच जात नसेल,
पाणीच नसेल गेलं हे
ड्रीप
तुमचं पाणी हा पट्टा आहे ना
पडल्यामुळंच.
चोकअप झालेले असणार आहे,
पाणीच जात नाहीये,
हा.
ड्रीप चोकअप झालेले असणार आहे.
तुमची ड्रिप चॉकअप झाली असेल, उंदरांनी जर तुमची ड्रिप तोडली असेल तर 100% तिथं काय होणार आहे?
कारण आपण म्हणतोय हुमणी असावी, तर हुमणीने टोटली आता इकडे हिरवं दिसतंय इकडला आहे का नाही?
हा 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 हा,
वरचं थोडा भाग का होईना हिरवा आहेच.
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
हुमणीला हिरवा राहत नाही,
रात
अगदी बरोबर.
टोटलच वाळत.
अजिबात टोटलच वाढत,
हा.
त्याच्यामुळे तुमच्या इथं जे पाणी आहे ना, पाणी एक मोठी समस्या आहे की जिथं पाणीच नाही गेलं.
बेसाडच वाढतं ते. तर त्याला साधारण आहे ना 15 लिटर सॉईल चार्जेस गेलेले, 15 ते 20 लिटर, आणि हा साईज चार्जेस 5 लिटर गेलेले.
हा बर, यासाठी अगदी बरोबर.
6 लिटर गेले,
आता आपण थोडस काय करू सर,
हा साईज
6 लिटर गेले.
असा हा जर ऊस पाहतोय आपण सर, 5 ते 6 मोळ्या पाहतोय सर. आता शेतकऱ्यांच्या बांधावर गेलो तर एकच मुळी सापडते आपल्याला, बरोबर आहे? काय वाटतं हे सगळं पाहून तुमचा अनुभव काय सांगतो?
नाही नाही, हा अनुभव एक नंबरच आहे की आता मगाशीच तुम्हाला सांगितलं ना.
हा हा
कसं आहे सर, दरवर्षी यांचं उत्पादन आहे ना 2
हा हा
म्हणजे आपण
एकरात 130 टन,
हा
132 ह्या लेवलनी निघायचं, पण आता 160-62 वर गेलोय आपण.
बर, 162 टनावरती, म्हणजे एवढं,
नाही नाही माग टोटल म्हणजे एकरी 65 टन निघायचं.
हा, टोटल एक एकरी हा 15-20 टनाचा एक्सपांड आहे आपण 20 टनाने.
म्हणजे म्हणजे 25 टन वाढले. आता बघा ना, गेल्या वेळेस तुमचा 60-65 टन जायचा, आता तुमचा 85 आसपास जाईल,
हो
हा, 80-85.
त्याच्यामध्ये 80-85 जाईल, म्हणजे साधारण तुम्ही 20 टन वाढलेत.
हा, आता ह्या सऱ्या जर चांगल्या असत्या तर मग 90-100% बसला असता.
हा,
हा
हा 5-6 टन ऊस गेला ना.
परंतु ह्या मानवीय चूक आहे, मानवीय चूक आहे, तंत्रज्ञान चूक नाही, बरोबर आहे, मानवीय चूक आहे त्याच्यामुळे.
हा हा, ही मानवी चूक झाली. <laughs> नाही नाही, त्यात नाही, त्याच्यात नाही ते. आता बघा त्याच्या खालचंच बघा ऊस कसा हिरवागार आहे, बांध आहे इथं,
हा बघा आता पुढचा,
हा
इथं बांध आहे खाली आता.
आता इथं बघू ना सर, आता इथं वाळायला ऊस, बरोबर आहे, आणि तुम्ही याच्या शेजारी बघायला गेला तर एकदम जबरदस्त ऊस आहे, इथून इकडे पाणी मिळतंय आणि इथून इकडे पाणी मिळत नाहीये, बरोबर आहे का नाही?
हम्म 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 या हा, पाणी मिळालं नाही काय असं.
म्हणजे आता जर पाहिलं, आता थोडंसं आपण पुढे दाखवू मग आता सर पुढेपर्यंत जर बघितलं गेलं सर, प्रत्येक ह्याला जर पाहिलं तर कांडू कांड तुमच्यावरती एकावर एक असे 5 ते 6 मुळे येतात, बरोबर आहे का नाही? हा,
आणि साईज एक सारखी ऊसाची.
साईज एकसारखी.
मग
होय ऋषी?
सांगतोय.
ऊस छान आहे, साईज एक नंबर आहे.
हा हा,
पेऱ्यांमध्ये पेऱ्यांची लांबी जास्त आहे.
हा,
जास्त आहे लांबी. बरं, आता मला एक सांगा ना की बाबा तुम्ही इतकं फिरताय ह्याच्यामध्ये, तुमचं बी ॲग्री झालंय, बरोबर की नाही?
हो.
बेस ॲग्री हे सगळं ऊस पाहिला, आता तुम्ही सगळी लांबी पाहिली, ऊसाची संख्या पाहिली, कांद्याची संख्या पाहिली, वजन पाहिलं त्याचं, तुमचा एक वेगळा अनुभव काय सांगतो? शेतकऱ्यांबरोबर तुम्ही एवढा फिरता, परंतु इथं आल्यानंतर हा अनुभव आणि तो अनुभव काय वेगळेपण वाटतं?
नाही ना, आता आमच्या भागामध्ये साधारण एक 60 टन ॲव्हरेज म्हणजे जास्त झालं, सगळ्यात जास्त हायेस्ट 60 टन.
हायस्ट झालं, समाधानी शेतकरी मी 60 टनाचा.
हो, त्या बाबतीत
हा,
हे फलटण तालुक्यात राहतात.
रिझल्ट चांगला आहे.
बर बर बर, हा,
त्या बाबतीत आता साहेब सांगतात त्याप्रमाणे 85 टन म्हणलं तर ॲव्हरेज नक्कीच वाढून आलेलं आहे.
वाढून आलं म्हणजे 20-25 टनाची ग्रोथ झालेली, बरोबर आहे ना सर?
हो.
खलाटे सर, काय वाटतं हे सगळं तुम्ही आता मार्गदर्शन करताय, काय वाटतं सगळं ऊस पाहिल्यानंतर?
आता आपण इथं जवळ आता हे वापरते ते 2 वर्ष झालं.
हा हा हा
2 वर्ष झालं
2 वर्षात वापरत असताना वापर यांचा मोठ्या प्रमाणात रेग्युलर वेळच्या वेळेला आहे.
हे वेळच्या वेळेला.
काही नैसर्गिक परिस्थितीचा विचार केला तर मागं पुढं होत असेल, पण कंटिन्यू त्यांचं रेग्युलर वापर, पाण्याचं व्यवस्थापन आणि ऊस जास्तपर्यंत त्यांनी सॉईल असेल, साईज चार्जर असेल, क्वालिटी असेल, ते सोडत राहिल्यामुळे वापर
हा हा हा, याचा वापर केलेला आहे.
आणि दुसरा
केलेला आहे SCT वैदिक.
साईज किती गेला असेल
साईज साधारण 6 लिटर गेले एकरी,
साईज 6 लिटर गेले, 6 लिटर सॉईल
आणि सॉईल
सॉईल 15 ते 20 लिटर गेलेलं आहे.
20 लिटर 100%.
100% गेलेला आहे.
हा,
सगळं ड्रिपवरती क्षेत्र आहे.
हो,
सगळं ड्रिपवरती
बरं, दोन पट्ट्यामधलं अंतर किती आहे सर ऊसाच्या?
म्हणजे 5 फुटाचं
5 फुटाचं.
5, म्हणजे तुमच्याकडे 5 फूट सुद्धा अंतर म्हणतो सर शिरत नाही येत आता.
नाही नाही
नाही म्हणा.
हा
नाही नाही, आता पुढच्या वेळेस 6 फूट करावं लागेल.
महत्वाचं कसं आहे, शेतीला किती खर्च होतो ते मी पाहत नाही, उत्पन्न कसं निघतंय म्हणजे
हा हा, बर, पण उत्पादन निघण्यासाठी योग्य तुम्ही त्याला मार्ग म्हणजे त्याला जी ट्रीटमेंट देता हे योग्य असली पाहिजे.
हा ती योग्य पाहिजे.
एकरी
हा,
हा,
साधारण यांचा खर्च आहे ना 50 ते 60 हजारापर्यंत नुसता खताचा खर्च आहे,
बर बर,
खताचा खर्च आहे आता
नुसता खताचा खर्च.
हा
2,03,000 रुपये खर्च आहे 2 एकराचा. म्हणजे तसं ते खालचं रान 2 एकर नाहीये, 0.75 एकरच आहे, पण त्याला 2,03,000 रुपये खर्च आहे.
हा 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 हा,
म्हणजे त्याच्यामध्ये सरी आहे, नवीन ड्रीप टाकली आहे, नवीन ड्रीप टाकलेली
सगळं झालं म्हणजे त्याला ड्रीप आहे, सगळंच आहे.
आता मागील वर्षी
आहे.
हा
यांचा रासायनिक वर होते तोपर्यंत 65 टन निघायचा,
हा,
151 टन निघालेला
65.
2 एकरामध्ये.
हा
हा खालचा वरचा मिळून तो आता 162, 63, 64 ह्या रेंजमध्ये
हा,
हा,
येईल
परंतु किती एकरामध्ये जायचा तो?
तो 2 एकरात.
2 एकरात.
2 एकर, 2 पाऊन.
म्हणजे नक्कीच तुम्हाला एकरी जरी सर म्हटलं आपण,
आणि तेव्हा खर्च पण असाच होता,
हा
हा हा हा हा
म्हणजे जो आता मी केलेला आहे
हा,
हा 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 हा
तोच खर्च सेम होता.
खर्च त्यांचा सेम असताना साधारण एकरी 65 टना जायचे.
हा,
मागच्या वर्षीचं यांचं उत्पादन आहे 84 टनाचं.
म्हणजे खर्च तोच, उत्पादन बी तुम्हाला
हा,
हा, जमते.
जेमतेम निघायचं, परंतु आता खर्च तोच, परंतु उत्पादन 20% वाढलं.
आता खर्च तेवढाच वाढलेला आहे. ह्या वेळेस सुद्धा आता त्यांचं साधारण 85 टनापर्यंत ॲव्हरेज इझिली
हा,
85 बसल.
जात.
हा, 90 प्लस धरलेला आमच्या वडिलांनी, आमच्या वडिलांना हा ही नसतं ना 90 प्लस.
साधं सिंपल आपण गणित करू सर, खर्चाचं बी गणित करू. हा, आता निघालाच असता सर. हे जे आहे ना, हे मानवीय कृत्रिम चूक आहे, मानवाची चूक आहे, टेक्नॉलॉजी नाहीये, तरी पण मी तुम्हाला.
हा हा, नाही नाही नाही.
तुम्हाला आपण खर्चच गणित काढू. बरेच शेतकरी काय म्हणतात, मग तुमचा ऊसाला खर्च जास्त होतोय का? तर आपण थोडं ते पण जाऊया. आता मला सांगा सर, साधारण आपण असं धरूया सर, 25 टनाची वाढ धरूया. हे समजा आपण पकडलं तर सर 25 टनाची काय धरूया आपण, वाढ धरूया.
हा.
75,000.
म्हणजे साधारण 25 टनाने जरी गुणलं तरी आपले 75,000 रुपये झाले.
हो.
बरं मला सांगा सर, SCT साठी किती खर्च केला? बाकीचं ड्रीप ड्रीप सगळं सोडून द्या.
ST साठी 90,000 रुपये गेले असतील.
नाही नाही, एकरी एकरी
नाही, एकरी एकरी
एकरी
एकरी
प्रति एकरी
एकरी 45-50 हजाराच्या रेंजमध्ये गेले असतील.
किती खत टाकला असेल तुम्ही सगळे बॅगा बदलले तर सर?
खत त्यांनी RNPH आहे ना 6 किलो टाकलेले
RNPH. हा,
हा हा हा
आणि कृषी अमृत 40 बॅगा गेलेले आहेत.
40 बॅगा गेलेले.
हा
सॉईल चार्जर 15 ते 20 लिटर गेलेले,
हा
हा, 6 लिटर
साईज चार्जर 6 लिटर गेलेले,
म्हणजे
गेलेले.
शिवाय फवारणीतून फ्रूट क्रॉप लीफ
<coughs>
हा, ते गेलेले.
गेलेले आहेत.
सगळे ट्रीटमेंट वापरले.
हा.
बरं मला एक सांगा ना, आपण 40,000 रुपये खर्च पकडूया, बरोबर आहे?
हा, 40. हा.
40,000 रुपये पकडूया. उत्पादन किती निघलं? 75,000 रुपयाचं. बघा मी एक्स्ट्राचं उत्पादन म्हणतोय,
हो, एक्स्ट्रा एक्स्ट्रा
नाही नाही नाही
मी खालचं बेसिक उत्पादन धरत नाही.
नाही नाही.
40,000 रुपयाचा खर्च झाला प्लस तुम्हाला 75,000 रुपये नफा मिळाला.
हम्म.
75,000 मध्ये 40,000 गेले, खाली किती राहिले सर?
35,000 रुपये राहते
हम्म.
35,000 रुपये तर तो फक्त नफा राहिला, कोणता वरचा, प्लस तुमचं जी 60 टन ऊस गेला सर, तो तुमचा जो ऑलरेडी 60 मध्ये जो खर्च व्हायचा त्याच्यामध्ये तुमचा 60 टन, 60 टनाचे पैसे किती झाले?
नफा वरचा. हा. काहीतरी 18 180.
1,80,000.
1,80,000 प्लस हे 35 किती झाले सर?
हो, 180 जवळ 2.15.
2.15.
2.15. म्हणजे खर्च जाऊन निव्वळ नफा सर 2,15,000 रुपये.
हो.
लोक 2,10,000 2,15,000 रुपये नफा आहे.
माझं कन्सेप्ट तोच आहे की मी 2,03,000 रुपये खर्च केलाय.
हा हा हा
माझा 163 टन फॉर एक्झाम्पल ऊस झाला टनेज, तर अगदी 160च धरा, 63 वर 16 त्रिक 48, 4,80,000 होत्यात आणि मी 2 लाख घालवले.
हा बरोबर बरोबर,
मग 2 लाखाच्या अगेन्स्ट मला 2,80,000 रुपये एक्स्ट्रा मिळाले,
एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा मिळाले.
4.80 मिळतात. म्हणजे हा बेनिफिट आहे ना.
काय पाहिजे ना ते?
हो.
लोक म्हणतात सर शेती परवडत नाही.
म्हणजे नाही नाही, माझा जो उद्देश असतो ना, मी आता हरभरा केला, 35,000 रुपये खर्च झाला, मला 70,000 पट्टी आली, 35चे 70, 3 महिन्यात डबल, असा <laughs> हिशोब तिथे आहे ना.
हा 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 आता तुम्ही किती सगळ्या क्षेत्राला SCTवैदिक वापरता?
हा, सगळे सगळं काय वापरत नाही मी दुसरं.
हा
हरभऱ्याला ह्यांनी कृषी अमृतच्या 10 बॅगा टाकल्या होत्या.
हा
हा, हरभऱ्याला पण
किती क्विंटल लागला होता माल?
हा
16-17 क्विंटल निघालेला हरभरा. असं आहे.
काय सांगाल जे महाराष्ट्रातले आणि पुणे जिल्ह्यातले जे शेतकरी आहेत सगळे बारामतीमधले, अशा सगळ्या शेतकऱ्याला तुमचा काय संदेश असेल?
नाही नाही, तो तुमचा जो फॉर्म्युला आहे ना, RNPH is equal to K, हा एकदम योग्य आहे.
हा बरोबर. हा हा
आणि त्यात यंदा जी तुम्ही वाढ केली आहे मिरॅकल समृद्धी आणि सम्राट
सम्राट शक्ती मिरेकल
सम्राट शक्ती.
शक्ती miracle
SSM
हा
SSM, ती सगळ्यात मला योग्य वाटते, कारण ती हे माझ्या आता ह्या ऊसांना पडलं आहे.
पडलंय त्याच्यामध्ये.
नवीन लागवड आहे.
हा, त्याच्यावर मी समाधानी आहे, कारण ते फार महत्वाचं. शेवट दाणेदारला पण किंमत आहे हो.
अगदी बरोबर.
दाणेदार कसं स्लो मोशन चालतं, हा, लॉंग लाईफ असतं.
आणि कंटिन्यू ग्रोथ देतो ते, लॉंग लाईफ चालतं. बरोबर बरोबर.
निदान 2 महिने 60, 70, 80, 90 दिवसाचा त्याचा पिरियड चालतो त्याचा ह्याचा.
पिरियड
म्हणजे याच्यातून आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना असं कळालं की एवढा जो ऊस दिसतोय किंवा एका ह्याच्यावरती तुम्हाला सहा सहाची थाप्या दिसते ते ऊसाच्या मोळ्या, तर साधारण आहे की 40 कृषामृत गेले, बरोबर.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये तुमचं 20-25 लिटर सॉइल चार्जर गेले, RNPH तुमचं 6-6 किलो गेले, म्हणजे 6 किलो Root nutri health and pest असे 6-6 किलो गेले.
हम्म
त्याच्यामध्ये साईज चार्जर 5 लिटर गेले. तुमचे एनर्जी बुस्टर, डिसीज फायटर सगळे त्याच्यामध्ये क्रॉप चार्जर स्प्रे गेलेले.
6 लिटर
म्हणजे तुमचं जर पाहायला गेलं तर टोटली तुम्ही शेड्यूल जवळपास वापरलेलं आहे त्याच्यामध्ये.
फॉलो केलेलं.
काका नमस्कार, तुमचा परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. काय?
नाव दिलीप नाव आहे तुमचं.
दिलीप. दिलीप.
बर, कुठून आले तुम्ही एवढे लांब?
चाळीसगावतून.
चाळीसगाव मधून आले.
हं,
आता तुम्ही इकडे जो आता ऊस तोडत आहे बारामतीमध्ये, बरोबर की नाही? आता आपण उभं राहिलोय, हा सगळा जर ऊस पाहिला काका तर असा ढीग पडलाय असा.
हं, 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 हं,
हा किती आहे सगळा ऊस जर पाहायला गेला काय वाटतंय? तुम्ही मग सांगत होते की ऊस तोडून तोडून घायला आलो मी.
हं.
हा
हा, लय मोठा आहे तो ऊस.
लय मोठा आहे.
हं.
किती कांड्या ऊस असेल? आम्ही तर मोजला 40 कांड्या भेटला.
40 40, हा.
हा
40 45.
40.
म्हणजे एका ह्याच्यात चार चार तुकडे होतात का?
हा, चार तुकडे होते.
चार तुकडे होतात, 3-4.
3-4 तुकडे.
तीन चार, हा हा.
म्हणजे साधारण एवढं बघितलं तर एवढं ह्याच्यात तर तुमची 3 टन गाडी भरती.
हा हा.
हा काय वाटतं, अनुभव काय तुमचा सांगा ना थोडस आम्हाला अनुभव.
अनुभव म्हणजे लय भारी ऊस आहे बुवा.
आनंद वाटतोय तोडायला?
हा हा, तोडायला त्याला माल भरपूर निघतो, चांगला
माल निघतो
माल भरपूर निघतोय,
निघतो. हा हा
जागेवर, माल जागेवर माल होतो बा.
थोडक्या ह्याच्यातच माल होऊन जातोय.
हा
हा,
आता मला सांगा, आता त्याच्यात आपण मुळ्या पाहिल्या तर एका ह्याच्यावर 7-7 8-8 मुळे आहेत त्याच्यावरती.
हा
म्हणजे आपण जर रेग्युलर बघितलं तर एकच मुळी येते, बरोबर आहे का नाही?
हा, एकच मुळे येते, एक इथं, एक इथं.
एक तिथं येते आणि त्याच्यामध्ये बी अंतर भेटतो.
हा, मुळ्यावर मुळे आहे.
इथं जर पाहायला गेलं तर मुळ्यावरती मुळे आहेत.
मुळ्यावर मुळे 3-3 मुळे असतात.
हा,
आता तुम्ही मगा जर ऊस तोडताय, तुमचा अनुभव सांगा ना काय आहे तो?
अनुभव काय आहे ते आता 3-4 तुकडे निघल्यामुळे एका जागेवर म्हणजे इथून तिथपर्यंतच गाडीचा माल होतो,
माल होतो.
माल होतोय
हं.
माल होतोय
म्हणजे असा ऊस शक्यतो पाहायला भेटत नाही,
पाहायला नाही असं, असला बी नाही असं ऊस.
असं आहे ना?
कारण हा हा,
तो आनंद वाटतो ना, थोडक्या ह्याच्यामध्येच गाडी भरती,
गाडीवरती.
गाडीवर.
आम्हाला म्हणजे लय तोडायची एवढे हे नाही,
गरज नाही पडत.
हम्म.
बरं मला सांगा, ऊस जो निघतोय तो भरी निघतोय का मजबूत?
गरज नाही पडत. हा, भरीव नाही ना.
हा, मजबूत आहे, मजबूत आहे, जाड बी आहे, वजन बी आहे.
हा वजनाविषयी काढतो, वजन पडतंय का भरपूर? हा ना त्याच्यामध्ये.
हा.
आणि माल जर खाली बघायला गेला काका सर, तर हे बघा ना किती माल आहे. म्हणजे तुम्ही जमीन आता बघा ना, तुम्ही इथं उभं राहील बघा, आणि जमीन जर बघितलं का इथं आहे जमीन, बघा इथं जमीन आहे बघा, माझ्या ह्याच्यामधलं अंतर बघा, एवढा थर पडलाय तो मांडीचा थर आहे डायरेक्टली त्याच्यामध्ये, एवढा त्याच्यामध्ये पण म्हणजे एवढी इथं जमीन राहिली आणि तुम्ही वरती पाहिलं तर इथं त्याचा थर पडलाय.
हम्म हम्म हम्म. गुडघ्याच्या मांडीचाच थर लागला आहे हं. हा हा
म्हणजे एका ह्याच्यावर 5 ते 6 मोळ्या बसू शकतात, बरोबर आहे का नाही?
हा, 5 ते 6 मण. हम्म
म्हणजे तुम्ही आनंद येते
मग.
हम्म.
असं आहे ना?
हा.
ओके, धन्यवाद. तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं?
ठीक आहे खलाटे सर.
खाले सर. सर नमस्कार, तुमचा सर परिचय द्या.
नमस्कार. मी कृष्णात संपतराव खलाटे, श्री भैरवनाथ ॲग्रो शिरसने. माझा मोबाईल नंबर 7219848763.
ओके, धन्यवाद, thank you.